तर मंडळी, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज खूप दिवसाने ब्लॉग येतो आहे. आज गावी आलो आहे आणि आज दिवाळी आहे. दिवाळीनिमित्त आज आम्ही मंदिरात चाललो आहे. मंदिरात कार्यक्रम असतो. काय कार्यक्रम असतो ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत बघायला भेटेल आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर जाऊयात मंदिरामध्ये. आमच्यासोबत संकेत चालतोय, रोहन आहे आणि पुढे रुद्र चालत चालत जातोय. अशी वाट आहे. पार्लेजी गोल्ड.
दिवाळीचा दिवस चांग भला, धनतरी माता दिवस चांग भला, धनतरी माता दिवस
हे बघा, आता हा दिवा चढवला जातोय, दिवाळीचा दिवा चढवला जातोय आणि परत नंतर उतरवला सुद्धा जातोय. ते तुम्हाला पुढे बघायला भेटेल.
दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, भरीदेवा दिवस चांग भला, भरीदेवा दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, रवणा देवा दिवस चांग भला, रवणा देवा दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, रवण दिवाळीच्या दिवस चांग भला, वीर देवा दिवस चांग भला, काकादेवीला दिवस चांग भला, काकादेवीला दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, सत्यगंगा दिवस चांग भला, सत्यगंगा दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, सकळी देवाला दिवस चांग भला, सकळी देवाला दिवस चांग.
आता दिवा चढवून झाला आहे आणि आता लगेच दिवा उतरवायचा आहे. आता लगेच परत उतरतील दिवा. कशा पद्धतीने उतरतात हे बघा, आता पाहू शकता आपण.
दिवाळीच्या दिवस चांग भला, धनतरी मातेच्या दिवस चांग भला, धनतरी मातेच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, चंद्रशेखरच्या दिवस चांग भला, चंद्रशेखरच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, भरीदेवाच्या दिवस चांग भला, भरीदेवाच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, रवणा देवाच्या दिवस चांग भला, रवणा देवाच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, वीर देवाच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, काकादेवीच्या दिवस चांग भला, काकादेवीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या दिवस चांग भला, साखरेच्या दिवस चांग भला, साखरेच्या दिवस चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला, सगळे देवता देवतेचे चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला, गुरुदेवाच्या देवतेचे चांग भला, गुरुदेवाच्या देवतेचे चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला, दिवाळीच्या देवतेचे चांग भला. ठेवा, ठेवा, ठेवा. शिखर मला थांबत नाही आता.
हो,
म्हणजे पेपर तयार करून घ्या पाहिजे तर पेपर वर घ्या, म्हणजे थांबून घ्या. आता ते असं तर काम थांबणार. हे काय करा, पान नाही घ्या. इथेच घ्या पान, म्हणजे गाडी उचलायला नको आपल्याला.
हो, हो, हो. हा बघा, इकडे अण्णा फराळाचा नैवेद्य दाखवत आहेत, तयार करतायत. दिवाळीचा फराळ असतो.
तुम्ही हा डायरेक्ट बाहेर घ्या आणि मग त्याला लगेच फडका करून घ्या. म्हणजे मोकळं होतं.
बघा, इकडे फराळाची तयारी चालू आहे सगळी. प्लेटमध्ये फराळ भरतायत आणि सगळ्यांना सर्व मिळून मिसळून वाटप केलं जातं.
चला, वाटा घ्या, वाटा घ्या, चला. कोण आलंय? झालं? तुम्ही घ्या. एवढं कसं होतं?
तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या गावामध्ये सुद्धा अशी प्रथा आहे का दिवाळीच्या दिवशी, ते कमेंट करून नक्की सांगा. चला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.